म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईशान नित्याला म्हणत असतो की नित्या, हे सगळं कोणी केलं आहे आणि तुझी ही अवस्था काय झाली? तेव्हा ती काहीही म्हणत नाही. ती म्हणते की ईशान, मला काहीही सांगायचं नाही किंवा आठवायचं देखील नाही आहे, प्लीज तू जरा बाहेर जा ना. तेव्हा मग आता ईशान म्हणतो की नित्या, खरंच तुला जर काही झालं असतं तर मी काय केलं असतं, आणि जर मी तिथे असतो ना तर मी हे सगळं होऊच दिलं नसतं, असं तो म्हणतो. त्यानंतर नित्या त्याला बाहेर थांबायला सांगते. तो म्हणतो की तू जरी मला शत्रू मानत असलीस तरीही मी अजूनही तुझा मित्रच आहे, मी थांबतो बाहेर, असं म्हणून तो बाहेर जातो. त्यानंतर नित्या आता रडायला लागते. राजमा तिला बघते. नित्या खूपच अपसेट असते आणि तिच्या डोक्यातून जो घडलेला प्रकार असतो तो जात नसतो. नित्याला असं पाहून राजमा आता तिचे स्वतःच्या हाताने डोळे पुसते आणि राजमाने अशी दिलेली जवळीक पाहून नित्या तिच्या मांडीवर डोकं ठेवून आता रडू लागते. आणि हा प्रकार सेम झालेला असतो जसा अगोदर लक्ष्मी आणि गौरीचा झालेला असतो. अधिराज आता रागात सगळ्या गोष्टींचा क्रम लावण्याचा प्रयत्न करत असतो. नित्यावरती हल्ला कसा झाला आणि त्याने नित्याला कशा प्रकारे वाचवलं आणि नित्या झालेली कशी रडत होती हे सगळं त्याला आठवतं. आणि त्यानंतर इथे ईशान त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. तेव्हा ईशानचा हात तो घेतो आणि मुरगळत त्याच्या मानेवर हात घालत म्हणतो की काय केलं काय तू? तेव्हा तो म्हणतो की अरे अधिराज, मी आहे, सोड मला, ईशान आहे मी, सोड. तेव्हा मग आता ईशानला तो म्हणतो की मला सांग नक्की काय झालं ते. तेव्हा ईशान म्हणतो की हे बघ अधिराज, माझ्या अंगाला हात लावण्याचं काम नाही, लक्षात ठेव, तू मला कशाला हात लावलास? आणि त्याच वेळेला आता अधिराज म्हणतो की हे बघ, एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेव, ज्यावेळेला हा प्रकार घडला तेव्हा नेमका तू कुठे गेला होतास? त्या घरात तेव्हा राजमा, अण्णा आणि नित्या मॅडमच होत्या, नेमका तू तिकडं नव्हतास, तू कुठं गायब झाला होतास? तेव्हा तो म्हणतो की मी माझ्या कामानिमित्त गेलो होतो, प्रोजेक्टच्या कामासाठी. तेव्हा तो म्हणतो की हे बघ, जे काही असेल ना ते मी शोधल्याशिवाय काय शांत बसणार नाही. तेव्हा मग आता त्याच्या गळ्याशी आल्याबरोबर ईशान नाटकं करायला लागतो. तो म्हणतो की बघ, नित्या माझी होणारी बायको आहे, मी तिच्या बाबतीत असं का वागू? खरं तर मला तर वेगळा संशय येतो, मला तुझा संशय येतोय. कसं आहे ना की तू त्या दिवशी सगळ्या गावाने ऐकलं की काय बोललायस, नित्या मॅडमने तुझा विश्वासघात केलाय, त्याचा तू बदला घेण्यासाठी काही करू शकतोस, कोणत्याही थराला जाऊ शकतोस, आणि मला तर वाटतंय ना की तूच हेच केलं असणार, असंच मला वाटतंय. तेव्हा मग आता अधिराज चिडतो आणि त्याचा गळा धरत म्हणतो की हे बघ, ही जी नाटकं आहेत ना ती आम्ही करणाऱ्यातली लोकं नाही, नाटकं करणारे तुम्ही लोकं आहात, आम्ही नाही. आम्ही जे आहे ते छाती टोकपणे करतो. आणि लक्षात ठेव, माझ्या नित्या मॅडमला कोणी काय केलं हे तर मी शोधून काढेनच, पण मला जर समजलं ना की कोणी काय केलं तर त्याला मी जित्ता सोडणार नाही, लक्षात ठेव. कोणी काही केलं तरीही मी त्याला अडकवून राहणारच. तेव्हा मग आता ईशान म्हणतो की हे बघ, जे काही केलंय ना ते मी केलेलं नाही आणि मला सांग, ज्याने कोणी हे सगळं केलंय त्याचा चेहरा तू बघितलायस म्हणजे? तेव्हा अधिराज त्याला म्हणतो की नाही, मी चेहरा वगैरे काहीही बघितलेलं नाही, पण मी लवकरच त्याला पकडेन. त्याने मास्क घातला होता म्हणून मला त्याचा चेहरा दिसला नाही, पण लवकरात लवकर त्याला मी सगळ्यांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही आणि जेव्हा की मी त्याला पकडेन तेव्हा त्याचा मुर्दा पडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. असं सगळं अधिराज आता ईशानला बोलत असतो आणि ईशान हे सगळं बघून आता घाबरत असतो. अधिराज म्हणतो की लवकरच ती व्यक्ती माझ्यासमोर असेल आणि त्याच्या बाबतीत मी काय करतो ना तेच बघ. तेव्हा ईशान म्हणतो की हे बघ, जे काही असेल याच्यामध्ये माझा तर हात नाही आणि ज्याने कोणी हे सगळं केलं ना त्या राक्षसाला तर मी शोधणारच आहे आणि नित्याच्या पायाखाली जाऊन टाकणार मी, लक्षात ठेव. असं सगळं आता इथे म्हणून तो निघून जातो. तर शालिनीला अधिराजचा पत्ता काढायचा असतो आणि म्हणूनच ती तिच्या जुन्या विश्वासू माणसाला फोन लावते आणि त्या पत्त्यावरती मग जिथे ती असते तिथे यायला सांगते आणि ती आता टेन्शनमध्ये असते, नेमका तो माणूस कुठे आहे काय आहे ह्याचा तिला काहीही पत्ता नसतो. त्याचबरोबर इथे सावरी ही देवाची पूजा करत असते आणि तिचा पेपरची वेळ आलेली असते. देवासमोर दिवा लावताना आता अधिराज म्हणतो की सावरे, इतका वेळ देवाची पूजा करत राहिली, तेवढा आजकाल अभ्यास केला होतास तर मग चांगल्या मार्काने पेपर सुटला असता तुझा. तेव्हा ती म्हणते की दाद्या, मी पूजा करतच आहे आणि माझा पेपरचा सगळा अभ्यास झाला आहे आणि काल मी होळी खेळले ते काही अभ्यास सोडून नाही, अभ्यास केला होता आणि सगळं व्यवस्थित आहे. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की अच्छा असं आहे का, ठीक आहे मग. असं म्हणून तो म्हणतो की चल मी आता गाडी काढतो, आपण निघूया. आणि त्यानंतर सावरी दिवा बघते तर तो दिवा विझला जातो. तिला टेन्शन येऊ लागतं की आता काय होणार नेमकं, कारण आता पेपरच्याच वेळेला दिवा विझणं म्हणजे तिला भीती वाटायला लागते. त्यानंतर इथे सोमनाथ हा जुना माणूस शालिनीला भेटायला येतो आणि म्हणतो की मॅडम बोला, काय काम आहे, बऱ्याच दिवसांनी या गरिबाची आठवण काढलीत आणि हो पंचवीस वर्ष झाली तरीही तुम्ही अजून काही बदलल्या नाहीत, तशाच आहात. तेव्हा मग ती हसत म्हणते की हो, तुम्हाला बोलवण्यामागचं कारण म्हणजे एक व्यक्तीचा शोध घ्यायचा होता. जसं आमच्या वडिलांसोबत इमानीने काम केलं तसं आमच्यासोबत कराल अशी आम्हाला आशा. तेव्हा तो म्हणतो की हो मॅडम, घाबरू नका, तुमचा सेवक आहे मी, आज्ञा करा. तेव्हा मग आता ती फोटो दाखवते आणि म्हणते की या माणसाला शोधायचं आहे, आमगावात राहतो. तेव्हा तो म्हणतो की काळजी करू नका, एवढंच काम आहे ना, करतो मी, असं म्हणून तो निघतो. अधिराज आता सावरीला घेऊन पेपरसाठी निघालेला असतो आणि गाडीवर असताना सावरीला विचारतो की काय गं सावरे, एक्स्ट्राचे चार पाच पेन आणि सगळं घेऊन ठेवलं आहेस ना? ती म्हणते की हो दाद्या, सगळं घेतलं आहे आणि बालवाडीत असल्यासारखा सूचना देऊ नकोस तू मला. तितक्यातच गाडी बंद पडते आणि गाडी बंद पडल्याबरोबर ती उतरते. दाद्याला म्हणते की अरे काय झालं बघ लवकर. तो म्हणतो की अगं सगुने, काय करतेस काय तू, चालू होत चल, आपल्याला निघायचं आहे काहीत. तेव्हा सावरी म्हणते की तुझी सगुना ना काय बी गुणाची नाही बघ, आता ऐन वेळेला बंद पडली, काय करू मी, मला खरंच काही कळत नाही. तेव्हा अधिराज म्हणतो की थांब, शांत हो, मी बघतो काहीतरी, तू टेन्शन घेऊ नको सावरे, जरा थांब, तुझा पेपर आहे. ती म्हणते की दाद्या, अरे पेपरला आता अर्धा तासच राहिला आहे, काय करायचं मला कळत नाही.
वेळेवर गेलं पाहिजे पेपरला, नाहीतर सर माहिती आहे ना. तेव्हा मग आता गाडी येताना तो म्हणतो की थांब, आपण कोणातरी लिफ्ट मागूया. तितक्यातच गाडी थांबवतो आणि समोर नित्या असते. नित्याला पाहिल्यावरती तो म्हणतो की ओ मॅडम, आणि असं म्हणून तो पटकन बाजूला जातो. तिची मदत त्याला घ्यायची नसते म्हणून नित्या बाहेर येते आणि म्हणते की काय झालंय, गाडी बंद पडली आहे का? तेव्हा सावरी म्हणते की अरे दाद्या, ही तर आपल्या ओळखीचीच आहे की, आणि पेपरला फक्त पंधरा मिनटं राहिली आहेत, काय करू मला कळत नाही. तेव्हा नित्या म्हणते की चल, हवं तर मी तुला सोडते. अधिराज म्हणतो की नको, मी दुसरं बघतो काहीतरी. तेव्हा ती म्हणते की दाद्या जाऊ दे मला. आता नित्या म्हणते की चल लवकर ये, गाडीत बस. ती अधिराजकडे बघत असते. तेव्हा सावरी म्हणते की ओ मॅडम चला बसा लवकर, नाहीतर माझ्या दाद्याला नजर लावाल. आणि त्यानंतर नित्या येते आणि गाडीत बसते. सावरीला म्हणते की अशी का बसली आहेस तू, बॅग काढून कम्फर्टेबल बस ना, आणि हो सीट बेल्ट पण लाव. मग दोघेही निघतात आणि नित्याची गाडी बाजूने निघून गेल्यावर अधिराज हा शांत होतो आणि आता तो सत्याला फोन लावतो. तितक्यातच इथे थोड्या पुढे एक गाडी आल्यानंतर ती नित्या गाडी थांबवते. समोर तिला ईशान दिसतो. तेव्हा सावरी म्हणते की मॅडम मला पंधरा मिनटं राहिले, प्लीज चला ना. तेव्हा नित्या म्हणते की घाबरू नकोस, मी तुला वेळेवर पोहोचवते, थांब जरा. आणि ती ईशानकडे जाऊन म्हणते की कुठे निघालास? तो म्हणतो की मी निघालो आहे कारण मला इथे आता थांबण्यात काही वाटत नाही, माझी गरज असेल. तेव्हा ती म्हणते की गरज आहे तुझी आणि इथे तू एम्प्लॉई म्हणून तर राहूच शकतोस, त्याच्यामुळे तुझ्यावर आहे, चॉईस is yours असं म्हणून ती निघून जाते. आणि ईशान म्हणतो की एक मिनिट नित्या मॅडम, मी येतो तुमच्याबरोबर, माझी इथे गरज आहे हे मला पटलं आहे प्रोजेक्टसाठी. तेव्हा आता ती म्हणते की ठीक आहे गाडीत बस. सावरी म्हणते की मी मागे बसते. तेव्हा ईशान म्हणतो की बसा तुम्ही पुढे, मी मागे बसतो. त्यानंतर गुरुजी घरी येतात. तेव्हा तात्या म्हणतात की काय गुरुजी, लग्नाचा तुम्हीच मुहूर्त काढलात, आता पुढं पुढच्या रविवारचं आहे, काय करायचं ते आता तुम्हीच सांगा असं तो म्हणतो. त्यानंतर मग असं म्हटल्याबरोबर गुरुजी म्हणतात की तुम्ही जे म्हणताय ते पण अगदी बरोबर आहे, पण काय आहे ना की मला या सगळ्या काळामध्ये जरा त्याचा घातकाळ वाटतोय, सध्या त्याचं ग्रहमान चांगलं दिसत नाही, गंडांतर आहे त्याच्या ग्रहमानामध्ये. तेव्हा मग विमल म्हणते की गुरुजी मागच्या वेळेला तर आपण दोष काढला नाही काही, पण आत्ता कसं? तेव्हा गुरुजी म्हणतात की नाही, माझ्या दृष्टीने तरी हे लग्न आहे ते लांबणीवर टाकलेलंच बरं, कारण कसं आहे ना या कालावधीत लग्न होणं हे चांगलं नाही, अशा कालावधीत लग्न होऊ शकत नाही असे मला वाटते. हवं तर आपण कधीतरी गंडांतर दूर होईल त्याच्यानंतर लग्नाचा मुहूर्त काढूच या की. तितक्यात पाहुणी चहा घेऊन येते आणि गुरुजींचं बोलणं ऐकल्यावरती तिचा पुन्हा चेहरा पडतो. तेव्हा आता तात्या आणि पाहुणे दोघंही टेन्शनमध्ये येतात. विमलही बघतच राहते. विमल म्हणते की अहो गुरुजी, पण आपण कधीपर्यंत थांबायचं, लग्नाच्या मुहूर्तापर्यंत आलेलो की आपण. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो ताई, तुमचं म्हणणं अगदी बरोबर, पण आता काही करू शकत नाही, देवीच्या देवाच्या इच्छेपुढे आपलं काही चालत नाही आणि पुढे जे काही होईल ग्रहमान बदलेल त्यानंतर आपण लग्नाचं बघूच या की, पण अशा कालावधीत तरी माझ्या मते लग्न लावलं नाही पाहिजे.
असं गुरुजी सांगत असतात. त्याच वेळेला पाहुणी ते सगळं ऐकते. विमल म्हणते की हो, तुमचंही बरोबरच आहे. राजावर जर कोणतं संकट येणार असेल तर त्या संकटामध्ये आपण या गोष्टी करता कामा नये. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, अगदी बरोबर म्हणालीस तू. लेकाचा सांभाळ करायचा आहे व्यवस्थित, त्याच्यावरची संकटं दूर करायची आहेत. म्हणूनच या सगळ्या गोष्टींना काही अर्थ नाही. लग्नाचं आपण नंतर बघू, त्याच्यावरचं संकट टळून जाऊन दे. तितक्यात पाहुणी चिडते आणि भिंतीवरती कब्बशी जोरात आपटते. सगळे बघतात. संत्या आता अधिराजची गाडी ठीक करत असतो. तो म्हणतो की अरे कर की लवकर लवकर, उशीर होतोय मला. त्यावेळेला आता तो म्हणतो की हे बघ राजदा, गाडी चालू झाली तुझी. तेव्हा आता अधिराज खुश होतो आणि म्हणतो की चल ठीक आहे, मी निघतो आता. आता संत्या त्याच्या कामासाठी म्हणून बाजूला जातो. अधिराज मोबाईल ठेवून गाडी स्टार्ट करायला जात असतो. तितक्यातच त्याला फोन येतो. सावरी रडून म्हणते की दाद्या लवकर तू कॉलेजात ये. काय झालंय ते ती सांगत नसते. ती म्हणते की दाद्या पटकन प्लीज तू लवकर ये. तेव्हा सावरीला तो म्हणतो की रडू नकोस, मी येतो लवकर. तितक्यात आता संत्या विचारतो की काय रे राजदा, काय झालं, कोणाचा फोन होता? पण तो काही सांगत नाही, निघून जातो. आता सर आणि मॅडम हे सावरीला ओरडत असतात, म्हणतात की हा पेपर तुझ्याकडे आलाच कसा, मला सांग. तेव्हा ती रडत रडतच म्हणते की मला नाही माहिती. राजा येतो तेव्हा ती मिठी मारून रडत म्हणते की दाद्या बघ की डॉ सर काय म्हणतात, मी काहीच केलं नाही. तेव्हा आता राज म्हणतो की काय झालंय, तुम्ही का बोलत आहात तिला असं? तेव्हा मॅडम आणि सर सांगतात की हिच्याकडे उद्याचा पेपर कसा आला, म्हणजे हिने तो चोरला आहे आणि पाच हजार रुपयांना विकणार होती ही पोरांना. तेव्हा मग आता तो म्हणतो की नाही मॅडम, असं ती करू शकत नाही, तिच्याकडे पेपर आलाच कसा, कोणीतरी काहीतरी केलंय. तेव्हा मॅडम म्हणते की कोणीतरी कसं केलंय, हिनेच केलंय ते. सावरी म्हणते की नाही दाद्या, मी काहीच केलं नाही. पुढच्या भागामध्ये शालिनीच्या हातामध्ये अधिराजचा फोटो असतो. ती म्हणते की तू जयदीप असशील किंवा अधिराज, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा शेवट आहे ना तो माझ्याच हातून लिहिलेला आहे, काही झालं तरी मीच तुला संपवणार, असं म्हणून ती फोटो चुरगळून टाकते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की आता पोलीस म्हणतात की या अधिराज जाधवने त्याची जी जमीन आहे ती बळकावलेली जमीनही अधिकारी इंडस्ट्रीजला देऊन टाकली आणि हे सगळं त्याने बेकायदेशीर कामं केलेली आहेत. शिवाय ज्यांनी कर्ज घेतले त्यांनाही याने गायब केलेलं आहे. याचा अर्थ यालाच आम्हाला अटक करावी लागणार आणि याला आम्ही या गुन्ह्याखाली अटक करतोय असं म्हटल्यावर सगळेजण बघत राहतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.